हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण तर्रीदार आणि झणझणीत अशी खेकड्याची कढी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी गावरान पद्धतीने बनवणार आहोत. आज आपण इथे समुद्राचे जे खेकडे असतात ते खेकडे वापरून अगदी गावरान पद्धतीने खेकड्याची कढी बनवणार आहोत. शिवाय याचा अर्क काढण्यासाठी आपण एक सिंपल अशी पद्धत वापरणार आहोत. शिवाय खेकड्याची कढी फुटू नये यासाठी सुद्धा या व्हिडिओमध्ये एक ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जेव्हा आपण खेकडे घेतो तर तेव्हा त्याची पाठ दाबून पाहायची, म्हणजे मग जर पटकन दबली गेली तर त्याच्या आतमध्ये जास्त अर्क नाही असं ओळखावं आणि पटकन दबली नाही गेली तर त्याच्यामध्ये भरपूर अर्क आहे असं ओळखावं. हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे खेकडे घेतलेत आणि हे खेकडे मी अगदी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्या नांग्या वगैरे मोडून घेतलेत आणि त्याचा जो हा पेटा असतो म्हणजे पोटाकडचा हा जो भाग असतो तो स्वच्छ करून घेतला आहे आणि एकाचे दोन तुकडे करून घेतलेत. तर इथे मी मोठ्या आकाराचे दोन खेकडे घेतलेले आहेत आणि त्याच्या ज्या छोट्या नांग्या होत्या त्या सर्व या मिक्सरच्या भांड्यामध्ये छोटे छोटे तुकडे करून टाकलेले आहेत. कधी कधी काय होतं ना की बऱ्याच जणांकडे खलबत्ता वगैरे नसतो, तर मग तेव्हा खेकड्याचा अर्क कसा काढायचा हा प्रॉब्लेमच असतो. तर अशा वेळी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये असे छोटे छोटे नांग्यांचे तुकडे करून टाकले आणि त्याला फिरवून घेतलं ना तर अगदी छान अर्क निघतो. तर मी सुद्धा इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये या खेकड्याच्या ज्या छोट्या नांग्या होत्या ना त्या तोडून टाकलेल्या आहेत आणि त्याला एकदा फिरवून घेतले. त्यानंतर गॅसवरती आपल्याला गरम पाणी करत ठेवायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण हा खेकड्याचा अर्क काढत असतो तर त्यासाठी आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे, म्हणजे अर्क अगदी भरपूर आणि जो जेवढा असेल ना तेवढा पूर्ण निघतो. तर त्यामुळे गरम पाणी वापरायचं आहे. शिवाय मग खेकड्याच्या कढीची चवसुद्धा बदलत नाही, म्हणजे खराब होत नाही. यासाठी आपल्याला थोडंसं कोमटच पाणी वापरायचं आहे. तर इथे मी मिक्सरमध्ये पाणी घालून याला एकदा फिरवून घेतलेलं आहे आणि आपल्याला एखाद्या भांड्यावरती चाळण ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती हे गाळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे खाली गाळणीतून अगदी घट्टसर असा अर्क याचा पडलेला आहे. आणि इथे आपण एकदम छोट्यावाल्या नांग्या घेतल्या होत्या त्यामुळे त्या मिक्सरमध्ये अगदी सहज बारीकसुद्धा झालेल्या आहेत. याला थोडंसं असं मी प्रेस करून याच्यामध्ये जो अर्क होता तो सुद्धा एक्स्ट्राचा जो राहिलेला होता तो सुद्धा काढून घेतलेला आहे आणि याला असं थोडंसं प्रेस करून घेतले. तर आपल्याला ही प्रोसेस अजून एकदा रिपीट करायची आहे. म्हणजे हा जो वरती गाळ निघालेला आहे म्हणजे खेकड्याला एकदा बारीक करून निघालेलं ते मी परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे आणि त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आणि त्यानंतर मिक्सरमध्ये याला अजून एकदा फिरवून घ्यायचं आहे. आणि फिरवून झाल्यानंतर मगाशी दाखवल्याप्रमाणे याला असं या चाळणीवरती ठेवून गाळून घ्यायचं आहे. इथे हे गाळताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला छोट्या होलांची जी चाळण असते ती वापरायची आहे आणि त्यातूनही जर आपल्याला वाटलं की याच्यातील कण खाली पडले तर आपण वस्त्रगाळ करून सुद्धा घेऊ शकतो. म्हणजे याच वरती एखादा कपडा ठेवायचा आणि कपड्यावरती गाळून घ्यायचा आणि जे खाली अर्क निघेल तो आपल्याला कढी करण्यासाठी वापरायचा आहे. हा अर्क कढीमध्ये टाकल्यामुळे कढीची चव खूप छान लागते. इथे आपण खेकड्याचा अर्क काढून घेतलेला आहे. कढी बनवण्यासाठी गरम पाणी एका गॅसवरती आपण करत ठेवलं आहे, तोपर्यंत आपण या कढीसाठी मसाला बनवतोय. तर इथे मी थोडा एक्स्ट्राच मसाला बनवून ठेवणार आहे. कढीसाठी आपल्याला एवढा जास्त मसाला वापरायचा नाही. आणि इथे मी खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं इथे मी वापरलेलं आहे. याऐवजी तुम्ही ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता. तर इथे मी खडे मसाले किंवा गरम मसाल्यातला जास्त काही प्रकार वापरणार नाही, फक्त जिरे आणि तीळ वापरणार आहे. तर इथे खोबऱ्याचा कलर चेंज होईपर्यंत म्हणजे याला गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. नंतर त्याच पॅनमध्ये 1 चमचा जिरे आणि 2 चमचे तीळ मी टाकलेत आणि तीळ तडतडेपर्यंत हे सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे सर्व छान थंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपण कोणत्याही प्रकारचे गरम मसाले, खडे मसाले वगैरे वापरणार नाही. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं खोबरं, तीळ आणि जिरं टाकून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये एक छोटी वाटी लसूण आणि अद्रकचे काही तुकडे टाकलेले आहेत, त्याचबरोबर कोथिंबीर टाकायची आहे आणि त्याला पाणी घालून थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. वाटणामध्ये आपण कांदा, टोमॅटो बिलकुलसुद्धा वापरणार नाही. आता आपण खेकड्याच्या कढीला फोडणी देणार आहोत. यासाठी इथे मी कढई गरम करत ठेवले. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तेल ओतायचं आहे. कढी बनवण्यासाठी थोडंसं जास्त तेल वापरायचं, म्हणजे कढीची चवसुद्धा छान लागते आणि मग त्याला तर्रीसुद्धा अगदी छान येते. तर इथे मी अगदी मोठी पळी एवढं तेल यामध्ये टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल कमी जास्त करू शकता, पण असं जर नॉनव्हेज काही बनवायचं असेल तर त्याला थोडंसं जास्त तेल असेल तर मग त्याची चव खूप छान लागते. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकले आणि याला थोडंसं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि लाल मिरची पावडर इथे आपल्याला टाकायची आहे. इथे मी काश्मीरी रेड चिली पावडर आहे ती वापरलेली आहे. 1 चमचा आपल्याला टाकायची, म्हणजे मग कढीला कलर अगदी छान येतो. आणि त्यानंतर घाटी मसाला मी इथे टाकलेला आहे. आपल्या चवीनुसार आपल्याला तिखट मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपली कढी फुटू नये यासाठी एक सिक्रेट पदार्थ आपण यामध्ये वापरणार आहोत. तो सिक्रेट पदार्थ वापरल्यामुळे आपल्या कढीच्या तर्रीमध्ये सुद्धा काही जास्त फरक पडणार नाही, मात्र आपली कढी ही बिलकुलसुद्धा फाटणार नाही आणि अगदी मिळून येणार आहे, म्हणजे घट्टसर अशी होणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक मोठा चमचा बेसन वापरलेला आहे. मोठा चमचा म्हणजे आपला पोहे खायचा जो चमचा असतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा चमचा इथे मी बेसन यामध्ये वापरलेला आहे. तुम्ही किती प्रमाणात कढी बनवताय त्यावरती सुद्धा या बेसनाचं प्रमाण अवलंबून आहे, पण अगदी चमचाभर वापरलं तरी काही हरकत नाही. हे बेसन या मसाल्यांसोबत म्हणजे या घाटी मसाला आणि हळद आणि आपण जी लाल मिरची पावडर वापरलेली होती त्याच्यासोबत छान असं याला मिक्स करून घ्यायचं, छान परतून घ्यायचं, म्हणजे मग बेसन अगदी छान भाजलं जातं. त्यामुळे बेसनाचा कच्चापणा बिलकुलसुद्धा राहत नाही आणि मग आपल्या कढीला तर्रीसुद्धा अगदी छान येते. त्यानंतर आपण आधीच वाटून घेतलेला मसाला आहे, त्यातील अगदी थोडासा मसाला मी इथे वापरलेला आहे.
कारण आपण ही खेकड्याची कढी बनवतोय तर इथे आपण अर्कसुद्धा काढलेला आहे आणि त्या अर्कमुळे आपल्या कढीला छान घट्टसरपणा येणार आहे. फक्त अगदी चवीपुरतं वाटण आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. आणि तुम्ही पाहिलंच आहे की इथे आपण वाटणामध्ये जास्त मसालेसुद्धा टाकलेले नाहीत. खडे मसाले किंवा इतर मसाला जर आपण या कढीमध्ये जास्त प्रमाणात वापरला तर मग मसाल्याचाच वास येतो किंवा मग खड्या मसाल्यांचाच वास येतो आणि मग खेकड्याची जी ओरिजिनल चव असते तर त्या चवीचा काही वास येत नाही. त्यामुळे मसाला हा आपल्याला अगदी कमी प्रमाणात वापरायचा आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ यामध्ये मी टाकलेलं आहे आणि या मसाल्याला आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत छान परतायचं आहे. आणि मला बरेच जण विचारतात की तुम्ही कढई, स्टीलची भांडी वगैरे वापरता किंवा स्टीलचे कुकर वगैरे वापरता तर त्यामध्ये फोडणी करपत नाही का? तर इथे तुम्ही पाहू शकता की आपण इथे मसाला परतून घेतलेला आहे आणि या कढईला मसाला बिलकुलसुद्धा चिकटलेला नाही किंवा करपलेला नाही. तर अशी जी कढई असते, जाड असते ही कढई किंवा कुकरसुद्धा जे माझ्याकडे आहे ते जाड आहे, त्यामध्ये फोडणी वगैरे बिलकुलसुद्धा करपत नाही. या मसाल्याला छान तेल सुटल्यानंतर आपण जे खेकड्याचे तुकडे धुवून घेतले होते तर ते आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत आणि थोडंसं परतून घ्यायचं आणि अगदी थोड्या वेळासाठी झाकण ठेवून याला असंच शिजू द्यायचं आहे. असं केल्यामुळे खेकड्यांना खूप छान अशी चव लागते, तिखट मीठ वगैरे अगदी व्यवस्थित लागतं. त्यामुळे थोड्या वेळासाठी याला असं परतून आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथे पाहतोय की आपण जो अर्क काढून घेतला होता त्यामध्ये गरम केलेलं पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे कोमट केलेलं पाणी यामध्ये टाकायचं. त्यानंतर याच्या तळाशी असं बोट आपल्याला ठेवून पाहायचं आहे की याच्या तळाशी खेकड्याच्या जे वरचं कवर असतं ते त्याची खर तर बसलेली नाही ना, जेव्हा आपण मिक्सरमध्ये बारीक केलं आणि गाळलं तर इथे माझ्या इथे तर खर वगैरे बसलेली नाही. तुम्हाला जर असं वाटलं की तळाशी खर बसलेली आहे तर तुम्ही अजून एकदा याला वस्त्रगाळ करून घेऊ शकता. त्यानंतर आपण थोड्या वेळासाठी हे खेकडे मसाल्यामध्ये छान शिजवून घेतलेले आहेत आणि हा जो अर्क आपण ठेवला होता तो सुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण समुद्राचे खेकडे वापरून या खेकड्यांची कढी बनवले. जेव्हा आपण ओढ्यातील किंवा नदीतील खेकडे घेऊन त्याची खेकड्याची कढी बनवतो तर त्याचे जे कवर असतात म्हणजे वरचं जे आवरण असतं ते थोडं जाड असतं, एकदम कडक असं असतं, तर त्याची जी खर असते ती राहू शकते आणि याची खर असते ती अगदी मऊ असते, त्यामुळे याचं एवढं काही टेन्शन नाही. पण जर तुम्ही ओढ्याचे खेकडे किंवा नदीचे जे खेकडे असतात ते जर तुम्ही घेऊन अशी कढी बनवणार असाल तर मात्र तुम्हाला छान वस्त्रगाळ करूनच हा अर्क वापरावा लागेल. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून हे सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि अशी खेकड्याची कढी बनवताना आपल्याला यामध्ये कोमटच पाणी वापरायचं आहे, यामुळे याला तर्रीसुद्धा अगदी छान येते आणि शिवाय याला चवसुद्धा छान लागते. तर इथे या कढीला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता, आणि ही कढी आपली बिलकुलसुद्धा फुटलेली नाही, इथे पाहू शकता तुम्ही. जर आपण बेसन न वापरता कढी बनवली असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की तर त्यावेळी खेकड्याची कढी ही उकळी आल्यानंतर फुटू शकते. मात्र आपण इथे यामध्ये 1 चमचा बेसन वापरलं होतं, त्यामुळे आपली कढी ही बिलकुलसुद्धा फुटलेली नाही. त्यानंतर याच्यावरती मी झाकण ठेवून याला थोड्या वेळासाठी शिजू देणार आहे. 5 ते 7 मिनटं याला छान असं शिजू दिलेलं आहे. म्हणजे मग या ज्या आपण नांग्या टाकल्या होत्या त्या आणि जे पोटाकडचा भाग होता तो टाकलेला होता तो सुद्धा अगदी छान शिजेल, म्हणजे त्याच्यातील जो अर्क आहे तो छान शिजेल. तर इथे आपला खेकडा हा अगदी छान शिजलेला आहे आणि उकळी आल्यानंतर सुद्धा तुम्ही पाहू शकता की याला तर्री अगदी छान आलेली आहे. तिखट मीठ तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही चेक करू शकता आणि जर काही कमी जास्त असेल तर तुम्ही यावेळी ॲडजस्ट करू शकता. यामध्ये फ्रेश बारीक कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता आपली खेकड्याची कढी ही मस्त अशी तयार झालेली आहे, छान तर्री आलेली आहे, झणझणीत अशी बनवून तयार झालेली आहे. 4-5 दिवसापासून आहो फेसबुकवरती किंवा इंस्टाग्रामवरती खेकड्यांचेच व्हिडिओ पाहत होते. त्यांना खेकडे खाण्याची खूप आठवण झाली होती आणि गावी आम्ही असे खूप खेकडे खाल्लेले आहेत, ओढ्याचे खेकडे, नदीचे खेकडे. मात्र आम्हाला इथे ओढ्याचे किंवा नदीचे खेकडे अवेलेबल होत नाही, त्यामुळे आम्हाला समुद्राचेच खेकडे खावे लागतात. समुद्राचे खेकडेसुद्धा अगदी चवीला छान लागतात. नदीचे किंवा ओढ्याच्या खेकड्या इतके जरी छान नसले तरीसुद्धा चवीला छान लागतात. जर आपल्याला अवेलेबल होत नसतील तर मग समुद्राचे खेकडे खायला काय हरकत आहे. आणि अशा पद्धतीने चमचमीत आणि झणझणीत बनवून खाल्ले तर अगदी लहानांपासून मोठे सर्वजणच आवडीने खातील. खेकडे हे अत्यंत पौष्टिक असतात आणि बऱ्याचशा आजारांवरती गुणकारीसुद्धा असतात, त्यामुळे खेकडे हे अवश्य खावे. तर इथे मस्त ताट तयार आहे, मस्त खेकडे आहेत, मस्त सुकी कोळंबी बनवले, ज्वारीची भाकरी, कांदा, लिंबू आणि सोबत भातसुद्धा आहे आणि मस्त झणझणीत आणि चमचमीत असा बेत आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने खेकड्याची कढी नक्की बनवून पहा. हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन झणझणीत आणि चमचमीत रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.